आज माझ्याकडे घरी कोणत्याच भाज्या नव्हत्या. बटाटे कांदे सोडले तर माझ्याकडे एकही हिरवी पालेभाजी नव्हती. मार्केटला देखील गेलो नव्हतो, त्यामुळे कोणतीच भाजी नव्हती घरामध्ये. तर म्हटलं चला बटाट्याचीच रस्सेवाली भाजी बनवूया. आणि ही जी भाजी आहे ना, पुरीबरोबर खा, भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, छान लागते, एक नंबर लागते. झटपट होणारी भाजी आहे, म्हणजे तुमच्याकडे जास्त वेळ देखील नसेल ना तर ही भाजी अगदी 15 मिनिटात होणारी आहे. तर भाजी कशी बनवलेली आहे लगेच तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करत जा. तर या ठिकाणी मी कुकरमध्ये 3 मीडियम साईजचे बटाटे लावून घेतले होते आणि त्याचबरोबर अर्धा वाटी भात देखील लावला होता. 3 शिट्ट्यांमध्ये भात आणि बटाटे दोन्हीही झाले. आणि आता तर मार्केटमध्ये नवीन बटाटे आलेले आहेत आणि त्याचे पराठे भाजी खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. यासाठी ना आपण अगोदर एक मसाला तयार करून ठेवूया साईडला. तर या ठिकाणी मी 2 चमचे धनेपूड, 1 चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मिरेपूड घातलेली आहे. यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि साईडला ठेवायचं आहे, म्हणजे जोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करू तोपर्यंत हे मसाले पाण्यामध्ये छानपैकी मुरतील. आता या ठिकाणी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं आणि अर्धा इंच आलं. याची आपल्याला ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी 3 शिट्ट्यांमध्ये बटाटे व्यवस्थित शिजले गेलेले होते. आता यामध्ये आपण कांद्याचा वापर नाही करणार आहोत. टमाट्याच्या रस्स्यामध्येच ही भाजी ना खूप चटपटीत होते, म्हणूनच म्हटलं ही भाजी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. तर या ठिकाणी 2 मीडियम साईजचे टमाटर घेतलेले आहेत मी, त्याला असंच ओबडधोबड चॉप करून घ्यायचं आहे. आता गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मी माझ्या राईचं तेल वापरणार आहे. सो कढईमध्ये राईचं तेल टाकून घेऊया आणि राईचा तेलाचा ना थोडासा उग्रवास असतो, तर तो उग्रवास जाण्यासाठी या ठिकाणी मिठाचा वापर करायचा. मीठ टाकून राईचं तेल थोडंसं तापवलं की जो त्याचा उग्रवास असतो ना तो निघून जातो. आता राईचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, यामध्ये आपण थोडीशी राई टाकून व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही राईचं तेल वापरता त्यावेळेस तेलाला व्यवस्थित गरम करून घ्या. वाटलंच तर थोड्या वेळनंतर गॅस बंद करा आणि पुन्हा चालू करून मग पुढची भाजी बनवायला सुरुवात करा. आता या ठिकाणी आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते हिरवं वाटण टाकायचं आहे. हिरवं वाटण तेलामध्ये जेव्हा टाकलं त्यावेळेस काय सुगंध आला, वा. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत लसणाचा आणि अद्रकीचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत. 1-2 मिनटं लागतात व्यवस्थित परतायला. त्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतला होता, पेस्ट तयार करून घेतली होती, ती यामध्ये टाकायची आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे भाजी करता त्यावेळेस भाजीचा कलर तर उत्तम येतोच, पण जे मसाले आहेत ना ते देखील करपत नाहीत, व्यवस्थित भाजले जातात आणि सुगंध फार छान येतो, भाजीची टेस्ट देखील एक नंबर येते. तुम्ही नेहमीप्रमाणे पुन्हा कढीपत्ता विसरले होते तर वरून कढीपत्ता टाकलेला आहे. आता तेल सुटायला लागलं मसाल्याला की आपण यामध्ये टमाटर टाकणार आहोत.
टमाटर व्यवस्थित मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तर टमाटर नरम होण्यासाठी आणि व्यवस्थित शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, कारण की आपण तेलामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो फ्लेमवरती टमाटरला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, नरम करून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनिटानंतर झाकण उघडलेलं आहे आणि या ठिकाणी टमाटर जे आहे व्यवस्थित नरम झालेलं आहे आणि तेल देखील बाजूने सुटलेलं आहे. यावेळेस यामध्ये टाकत आहे मी कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ना या भाजीची चव जी आहे अजून जास्त वाढते, त्यामुळे कसुरी मेथी नक्की टाका. कसुरी मेथीला एक आपला वेगळाच सुगंध असतो, त्यामुळे भाजीची टेस्ट अप्रतिम येते. आता यामध्ये बटाटे टाकून घेऊया. तर या ठिकाणी 2 बटाटे मी कापून घेतलेले आहेत, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एक बटाटा जो आहे असाच ठेवला आहे. तर तो बटाटा आपण हाताने कुस्करून टाकणार आहोत, म्हणजे ग्रेव्ही जी आहे थोडी थिक बनेल आणि एकदम अशी पातळ पाण्यासारखी नाही राहणार. तर याप्रमाणे एक बटाटा हाताने कुस्करून टाकायचा आहे. यामुळे भाजी जी आहे ना छान अशी दाटसर पण बनायला मदत होते आणि खाताना ते फक्त पाणी वेगळं आणि बटाटे वेगळे असं नाही वाटत. लगेचच बाजूला गरम पाणी ठेवलं आहे करण्यासाठी, कारण की ग्रेव्ही आहे आणि ग्रेव्ही म्हटलं की त्यामध्ये गरम पाणी आलंच, कारण की गरम पाणी नाही टाकलं तर मग रस्सा जो आहे पानसट बनतो आणि भाजीची चव म्हणावी तशी येत नाही. त्यामुळे कोणत्याही रस्सा भाजीमध्ये गरम पाणी जेव्हा टाकतात त्यावेळेस त्या भाजीची चव अजून जास्त वाढते. तर आता जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढा गरम पाणी यामध्ये मी टाकलेला आहे. तर व्यवस्थित याला एक मिक्स द्यायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण तेलामध्ये देखील टाकलं होतं, मीठ आपण टमाटर शिजताना देखील टाकलं होतं. तर यावेळेस बेतानेच मीठ टाकायचं आहे, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. सो मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला छानपैकी एक उकळी आली की यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटांसाठी स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजीला होऊ द्यायचं आहे. तर एक 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि बघा वरती तेल देखील तरंगायला लागलेलं आहे. भाजी आपली रेडी आहे. तरी भाजी ना घरी एकदा नक्की ट्राय करा. गरम गरम भाताबरोबर खूप छान लागते आणि लगेच होणारी रेसिपी आहे, जास्त तामझाम नाही आहे रेसिपीमध्ये आणि सगळ्यांनाच खूप आवडेल. गॅस बंद केला आहे मी आणि झाकण ठेवून पुन्हा एक वाफ त्याला द्यायची आहे. तुम्ही बघू शकता की तर्रीवरती तरंगलेली आहे आणि भाजी आपली एकदम रेडी आहे गरमागरम भाताबरोबर खाण्यासाठी किंवा पुरीबरोबर, ज्याबरोबरही खाल खूप छान लागते. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास नक्की लाईक करा, ही नक्की ट्राय करून बघा, रेसिपी खरंच सुंदर होते. आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.